अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरातील मोकाट व भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या समस्येवर नगरपालिका प्रशासनाला छत्रपती ग्रुपने वारंवार तक्रारी करून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तर त्यांनी राज्य माहिती आयोगाकडे दाद मागितल्यावर हडबडून जागे झालेल्या नगरपालिका प्रशासनाने निविदा प्रक्रिया पूर्ण करून हेरले इथल्या जीवसृष्टी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेला भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटीरेबीज लसीकरणाचा ठेका देण्यात आला आहे. शहरातील महत्त्वाच्या विषयावर लढा देणाऱ्या छत्रपती ग्रुपचे कौतुक होत असून शहरवासियांनी समाधान व्यक्त केले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरातील मोकाट व भटक्या कुत्र्यांची समस्या वाढली आहे. नगरपालिका प्रशासनाने या समस्येवर कारवाई करण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीने वारंवार तक्रारी तसेच माहिती अधिकारात माहिती दिली जात नव्हती. या गंभीर घटनेकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. त्यामुळे संतप्त झालेल्या छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. तसेच राज्य माहिती आयोगाकडे तक्रार केल्याने नरमलेल्या नगरपालिका प्रशासनाने तात्काळ निविदा प्रक्रिया पूर्ण करून जीवसृष्टी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेला ठेका देऊन शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटीरेबीज लसीकरणास सुरुवात करण्यात आली. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या समस्येचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे छत्रपती ग्रुपच्या पाठपुराव्याला मोठे यश आले असून भटक्या कुत्र्यांची समस्या सुटणार असल्याने शहरवासियांनी समाधान व्यक्त केले. हुपरी शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या समस्येबाबत छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी दिनांक सत्तावीस जानेवारी व दिनांक सात ऑगस्ट रोजी पुन्हा निवेदन देत कारवाई न झाल्यास शहरातील भटकी कुत्री नगरपरिषद कार्यालयात सोडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. तसेच यापूर्वी animal birth control A B C उपक्रम राबवला. यानंतर छत्रपती ग्रुपचे सौरभ खोत यांनी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पुन्हा राज्य माहिती आयोगाकडे तक्रार दाखल केली असता हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी तत्काळ निविदा प्रक्रिया पूर्ण करून समस्या निकालात काढण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार एकवीस ऑक्टोबर रोजी हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या जीवसृष्टी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेला नऊ लाख रुपयांचा ठेका मिळाला. दरम्यान शनिवारपासून या संस्थेच्या स्वयंसेवकांनी शहरातील मोकाट व भटक्या कुत्र्यांना पकडून पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील नगरपालिकेच्या शेडमध्ये प्रशिक्षित डॉक्टरांकडून निर्बीजीकरण व अँटीरेबीज लसीकरणास सुरुवात करण्यात आली. शहरात प्रथमच अशा प्रकारची मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाने, संपर्क प्रमुख सौरभ खोत यांच्या प्रयत्नाने तर हुपरी शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, उपशहर प्रमुख संदीप मुधाळे, उमाजी लाड, शुभम चोपडे, संग्राम जाधव, कुमार माळी, कुणाल खोत, सुहास यादव, प्रदीप चव्हाण, रवींद्र गायकवाड, यश नाकील, मराठा समाज अध्यक्ष साताप्पा गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, माजी नगरसेवक रफिक मुला यांचे सहकार्य मिळाले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.